घरमालकाची कटकट सहन करू नका. प्रत्येक भाडेकरूला माहिती पाहिजे त्यांचे ‘हे’ हक्क. जाणून घ्या कायदेशीर नियम. जर तुम्हाला real estate व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. भारतात भाडेकरूंना घरमालकाच्या जबरदस्ती, मनमानी किंवा चुकीच्या गैरवागणुकीविरुद्ध आवाज उचलण्यासाठी अनेक कायदेशीर अधिकार देण्यात आले आहेत. घरमालकांनाही काही अधिकार आहेत ज्याद्वारे त्यांच्या मालमत्तेचे नुकसान होण्यापासून संरक्षण करू शकतात आणि स्वतःला आर्थिक नुकसानीपासून देखील वाचवू शकतात. नोकरी, शिक्षण किंवा इतर हेतूसाठी दुसऱ्या शहरात जाऊन भाड्याच्या घरात राहणे आजच्या काळात सामान्य बाब बनली आहे. भाड्याच्या घरात किंवा दुकानात काही गोष्टीवरून अनेकदा घरमालक आणि भाडेकरू यांच्यात वाद होतात. भाड्याने राहताना हक्काची माहिती नसल्यामुळे भाडेकरू आणि घरमालकांमधील वाद कधीकधी न्यायालयाच्या पायऱ्यापर्यंत जाऊ पोहोचतात. अनेक वेळा घरमालक अनावश्यकपणे हस्तक्षेप करतो, अचानक भाडे वाढवतो, सूचना न देता घर सोडण्यास सांगतो किंवा वाईट वागतो. अशा परिस्थितीत भाडेकरूने त्यांच्या हक्काची माहिती असणे महत्त्वाचे आहे. भारतातील भाडेकरूचे अधिकार तुम्हाला माहिती आहेत का? आपल्या देशातील मॉडेल टेनन्सी कायदा 2021 घरमालक आणि भाडेकरू असा दोघांच्या हितासाठी तयार करण्यात आला आहे. या कायद्यात भाडेकरूला काही अधिकार देण्यात आले असून या कायद्याचा उद्देश दोन्ही पक्षांचे हक्क आणि जबाबदाऱ्यांमध्ये संतुलन राखणे, पारदर्शकता आणि जबाबदारी वाढवणे आहे. या कायद्यात भाडेकरूला कोणते अधिकार मिळाले आहेत ज्यांचा वापर करून तो आपल्या हिताचे रक्षण करू शकतो याची प्रत्येकाला जाणीव असली पाहिजे. भाडेकरूकडे कोणकोणते अधिकार? प्रत्येक भाडेकरूला भाड्याने घेतलेल्या जागेत शांतीपूर्ण राहायचा अधिकार आहे. अशा परिस्थितीत घरमालक कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय घरात येऊ शकत नाही आणि भाडेकरूच्या संमतीनंतरच घरमालक नियोजित वेळी भेट देऊ शकतो. Security deposit. घर, जमीन किंवा दुकान रिकामी केल्यानंतर भाडेकरूला सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून जमा पैसे परत मिळवायचा अधिकार आहे. अशा स्थितीत घरमालक आपल्याकडे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून जमा पैसे देण्यास नकार देऊ शकत नाही. भाड्यात वाढ. घरमालकाने चुकीच्या पद्धतीने भाडेवाढ केल्यास भाडेकरू त्यांच्या विरुद्ध आवाज उठवू शकतो. कायद्यानुसार भाडे वाढवण्यापूर्वी घरमालकांना चर्चा करून माहिती द्यावी लागते. भाडेकरांच्या अटी. भाडेकरू घरमालकाला आवश्यक सूचना देऊन भाडेपट्टा किंवा भाडेकरार रद्द करू शकतो. घरमालक जात, धर्म, लिंग, वैवाहिक स्थिती किंवा अन्याच्या आधारावर भाडेकरूशी भेदभाव करू शकत नाहीत. अत्यावश्यक सेवाचा पुरवठा. घरमालक कोणत्याही परिस्थितीत वीज आणि पाणी यासारख्या अत्यावश्यक सेवेमध्ये कपात करू शकत नाहीत. अनेकदा भाडे देण्यास विलंब झाल्यास घरमालक भाडेकरूशी पूर्णपणे अन्याय पद्धतीने वागू लागतो. त्यामुळे भाडेकरूंना वाटत असेल की त्यांना त्रास दिला जात आहे तर त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली जाऊ शकते. भाडे रोखणे. भाडेकरूला कोणतीही मोठी समस्या किंवा धोका असेल तर त्याला भाडं देणे थांबण्याचा अधिकार आहे, पण यासाठी भाडेकरूने एक वैध कारण आणि घरमालकाशी चर्चा करणे अनिवार्य आहे.